मद्यपींकडे तिरस्काराने पाहू नका, त्यांना हिणवू नका, कारण लॉकडाऊनच्या काळात ढासळलेली अर्थव्यवस्था सावरण्याचं काम त्यांनी केलं. ते देशाचा आर्थिक कणा असल्याचं सिद्ध झालंय. केवळ नाशिक विभागातून गेल्या 2-3 दिवसात देशी दारू 3,19,000 लिटर, विदेशी 2,73,000 लिटर, बियर 1,82,000 लिटर विकली गेली. अवघ्या 5 दिवसात 11 कोटी 79 लाख रुपयांचा महसूल मिळाल्याची माहिती उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक डॉक्टर मनोहर अंचुळे यांनी दिली.
एकूण आपण लॉकडाऊनच्या कालावधीनंतर जी मद्य विक्री सुरू झाली 8 मे नंतर आपल्या जिल्ह्यामध्ये देशी दारूचं 3,19,000 लिटरनी मद्य विक्री झालेली आहे. आणि तसेच फॉरेन लिकरची जवळ 2,73,000 लिटर मद्य विक्री झालेली आहे आणि बिअरची 1,82,000 मद्य विक्री झालेली आहे. या एकूण मद्य विक्रीतून शासनाला अंदाजे 11 कोटी 79 लाख महसूल प्राप्त झालेला आहे. आता अंदाज म्हणजे मद्य 40 दिवसानंतर लॉकडाऊन मद्य विक्री सुरू झाल्यामुळे पहिल्या 2 दिवस नागरिकांना जितका उत्साह होता, आता सध्या उत्साह ओसरलेला आहे, कारण बरेच कारखाने बंद आहेत, लोकांना मजुरी नाही, त्यामुळे लोकांची आर्थिक अडचण असल्यामुळे आता गर्दी ओसरलेली आहे. शासनाने नुकताच एक घरपोच ऑनलाईन होम डिलिव्हरीचा GR आलेला आहे, पण अद्याप त्याचं अंमलबजावणी कशी करत त्याबद्दल मार्गदर्शक सूचना अद्याप प्राप्त नाही झाल्या. आजपर्यंत संध्याकाळपर्यंत शक्यता आल्यानंतर आपण त्याची व्यवस्थित अंमलबजावणी चालू करू.
लावल्या, सोशल डिस्टन्सिंग पाळत नाही म्हणून लाठीमार झाला, पण मद्यपींनी सारं सहन केलं आणि देशाच्या अर्थव्यवस्थेला त्यांच्या डळमळत्या पायांनी भक्कम आधार दिला. आता तर त्यांना ऑनलाईन सेवा मिळणार आहे. त्यांच्या परिश्रमांना शासनाने दिलेली ही दाद आहे असं म्हटलं तरी चालेल. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।